नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, ही बातमी आहे विदर्भाची. नुकताच विदर्भात झालेल्या मुसळधार पावसामुळे अडाण नदीला पूर येऊन यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील शेतकरी प्रकाश हिरासिंग जाधव व संतोष मारुती पवते दोघेही अल्पभूधारक असून पूर्ण शेतीतील पीक त्यांचे वाहून गेल्याने अजूनही शेतात पाणी साचलेले असून शासनाने लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा या शेतकऱ्यांनी आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांच्याशी बोलताना व्यक्त केली. तर पाहूया.
शासनानं नरेंद्र मोदी आणि फडणवीस साहेबाला की माझे शेत आडा नदी पूर आल्यामुळं माझ्या शेतात पाणी कमीत कमी सहा फूट पाणी होतं खोल, सोयाबीन पूर्ण वाहून गेलं. त्याच्यामुळं मला आत्महत्या करायची पाळी आहे. मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. लग्नाला आले आहे मुली, माझ्याकडं पैसे नाही, बँकेचं कर्ज आहे माझ्याकडं, लोकांचं गावठी कर्जसुद्धा माझ्याकडं आहे. मी आता काय करू? मला शासनानं त्याला मला न्याय दिलंच पाहिजे हे विनंती करतो मी. कारण की पाणी चार ते पाच दिवस झाले माझ्या शेतात आहे, जायला रस्तासुद्धा नाही कोल्हापुरी बंधाऱ्यामुळं. तिथून पाणी झाडं अटकल्यामुळं आम्ही दुधगावहून जाऊन चौकशी केली, त्याच्यानंतर कळलं मला की माझ्या शेतात पाणी भरपूर आहे म्हणून. आता काय करावं मला काही सुचत नाही.